नांदेड येथे झालेल्या चाणक्य अबॅकस स्पर्धेत तेजस्विनी अबॅकसच्या विद्यार्थ्यांनी चमकदार कामगिरी केली आहे. तेजस्विनी अबॅकसच्या 27 पैकी 23 विद्यार्थ्यांनी परीक्षेत यश मिळवून धुळ्याचं नाव उंचावलंय. शिक्षकांनी केलेलं मार्गदर्शन आणि विद्यार्थ्यांनी घेतलेल्या परिश्रमामुळे हे यश मिळवता आलं, अशी भावना विद्यार्थ्यांच्या पालकांनी व्यक्त केली. स्पर्धेत संपूर्ण महाराष्ट्रातून 415 विद्यार्थी सहभागी झाले होते. यासाठी तेजस्विनी अबॅकसचे संचालक नितीन चौधरी आणि सुवर्णा चौधरी यांनी परिश्रम घेतले.
धुळे शहरातील दत्त मंदिर चौकात असलेल्या तेजस्विनी अबॅकस संस्थेतर्फे विविध उपक्रम राबविले जातात. विद्यार्थ्यांच्या बुद्धिमत्तेला वाव मिळावा यासाठी तेजस्विनी अबॅकसचे संचालक नितीन चौधरी आणि सुवर्णा चौधरी नेहमीच प्रयत्नशील असतात. या पार्श्वभूमीवर नांदेड येथे 22 सप्टेंबरला चाणक्य अबॅकस स्पर्धा झाली. या स्पर्धेत धुळ्यातील तेजस्विनी अबॅकसच्या 27 विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदविलेला होता. यात तेजस्विनी अबॅकसच्या 27 पैकी 23 विद्यार्थ्यांनी परीक्षेत यश मिळवून धुळ्याचे नाव उंचावलेले आहे. यात हर्ष पाटील याने दुसरा क्रमांक, स्वरा चौधरीने चौथा क्रमांक मिळविलेला आहे, तर दिव्यम चौधरी याने पाचवा क्रमांक पटकावला आहे. शिक्षकांनी केलेले मार्गदर्शन आणि विद्यार्थ्यांनी घेतलेल्या परिश्रमामुळे हे यश मिळविता आले, अशी भावना विद्यार्थ्यांच्या पालकांनी व्यक्त केली. स्पर्धेत संपूर्ण महाराष्ट्रातून 415 विद्यार्थी सहभागी झाले होते. विद्यार्थी धुळ्यात परतल्यानंतर पालकांनी विद्यार्थी आणि तेजस्विनी अबॅकसच्या संचालकांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला.